नमस्कार मंडळी, आज परत एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे UNLike Horror असं. तुम्हा सर्वांना माहीतच आहे की आपल्या चॅनलवर आपण भीतीदायक घटना, सत्य अनुभव किंवा काल्पनिक आणि रहस्यमय कथा सांगतो. तर आजही आपल्याकडं एक अशीच घटना आलेली आहे जी की सत्य घडलेली घटना आहे मुंबईमधील भिवंडीमध्ये. आता एक मुलगा ज्याचं नाव सूरज असं होतं, तो मुलगा नांदेडमध्ये प्रॉपर राहत होता, पण काही कारणानिमित्तानं तो आणि त्याची आई भिवंडीला शिफ्ट झाले होते. आता तुम्हाला चांगलंच आठवत असेल की दोन हजार एकोणीस ते वीसमध्ये लॉकडाऊन लागलं होतं आणि ते लॉकडाऊन लागल्याच्या नंतर जे वातावरण होतं ते एकदम कडक वातावरण होतं. कोणी बाहेर निघत नव्हतं, कोणी फिरत नव्हतं किंवा कोणी कोणाला जास्त बोलतही नव्हतं. आपल्या कामाशी काम, जे व्यवहार होते, जे दुकान होते, जे व्यवसाय होते ते सर्व काही बंद पडले होते. कुठलाही व्यवसाय, कुठलाही व्यवहार एकमेकासोबत चालत नसे. आता त्या काळामध्ये तुम्हाला चांगलंच माहिती आहे की फक्त आणि फक्त एकच व्यवसाय चालायचा आणि तो म्हणजे मेडिकल किंवा हां मेडिकल, अतिआवश्यक गोष्टी. तर जे सूरज नावाचा मुलगा होता तो नांदेडमध्ये प्रॉपर राहायचा, त्याचं प्रॉपर घर नांदेडमध्ये होतं. पण काही कारणानिमित्तानं त्याची जी आई आहे ती भिवंडीला गेली होती आणि लॉकडाऊनमुळं तिकडेच अडकली होती. आता त्याची आई तिकडे एकली असल्यामुळं सूरजने निर्णय केला की आपणही तिकडे जायचं आणि आईसोबत राहायचं. तर सूरज कसाबसा मुंबईला गेला भिवंडीमध्ये. आता तुम्हाला चांगलंच माहिती असेल की भिवंडी म्हणल्याच्या नंतर तिथं कपड्याचं मार्केट खूप जास्त आहे. आता मोठमोठाले कारखाने आहेत, कपडे बनवण्याचे मॅन्युफॅक्चरर आहेत, हे सगळ्या काही गोष्टी तिथं आहेत. आणि त्या जाग्यावर आपल्या मुंबईमधले कमी आणि बाहेर राज्यामधले लोकं हे काम करण्यासाठी खूप जास्त प्रमाणामध्ये येतात. पण जेव्हा लॉकडाऊन लागलं त्यावेळी जे बाहेर राज्यातले माणसं होते ते काही त्याच जागेवर अडकले आणि काही निघून गेले. आता लॉकडाऊन लागल्याच्या नंतर सगळ्यांचे खाण्याचे लाले पडले. जे काय खायला भेटत होतं ते खाल्लं आणि जितका काय पैसा होता त्यांनी जगले. पण कारखाने बंद असल्यामुळं त्यांना पगारही भेटत नव्हती किंवा त्यांना पैसेही भेटत नव्हते. त्या कारणामुळं त्यांना खूप त्रास व्हायला लागला. काय करावं आणि काय नाही काही सुचत नव्हतं. मग हळूहळू जसं जसा रस्ता दिसत गेला तसं तसं बाहेर राज्यामधून आलेले जे लोकं होते ते आपापल्या घराकडे निघू लागले. थोडंसं शांत वातावरण झालं की निघले, थोडंसं शांत वातावरण झालं की निघले. पण काही लोकं अशा आशेवर राहत होते की आज नाही उद्या लॉकडाऊन ओपन होईलच, आणि ते झालं, पण ते खूप उशिरा झालं. आता त्या जाग्यावर जे कामगार राहत होते तिथं त्यांच्यासाठी बांधलेल्या खूप जास्त प्रमाणामध्ये कॉलन्यासुद्धा होत्या आणि तिथं फक्त बाहेर राज्यातलेच कामगार राहायचे. हळूहळू सर्व काही निघून गेले तिथून आणि आजूबाजूच्या तिथल्या जितक्या बी कॉलन्या आहेत, गल्ल्या आहेत, त्या सगळ्या सुनसान झाल्या होत्या.
आता तिथं कोणी राहत नसल्यामुळं तिथे लाईट वगैरे याच्याकडे काही जास्त लक्ष नव्हतं, कारण की कारखाने बंद होते आणि ते बंद असल्यामुळं तिथं राहणारे जे रोजगार होते त्यांच्याकडं कोण कशाला लक्ष देत आहे, त्यामुळे तिथं अंधार गुडूप राहायचे. तर आता जे सूरज आहे आणि एक त्याचा मित्र लोकेश नावाचा होता, तर हे दोघंही जण त्या भिवंडीमध्ये राहत होते आणि त्या भिवंडीमध्ये यांचं एक प्रॉपर घर होतं आणि दोघंही मित्र एकमेकांचे चांगले मित्र होते. तर आता लॉकडाऊनमध्ये आपल्याला कुठलं सामान आणायचं असलं किंवा काही शॉपिंग करायची असली तर ती चोरून करावी लागायची. जर आपण बाहेर निघलो तर गल्लीमध्ये फिरणारे जे पोलीस आहेत ते बाहेर फिरू देत नव्हते. ते म्हणत होते, बाबा तुमच्या जीवासाठी आम्ही तुम्हाला राखण आहोत, तर तुम्ही बाहेर येऊ नका किंवा असं काही करू नका की जेणेकरून तुम्हाला क्वारंटाईन व्हायला भाग पाडावा लागेल. त्या कारणामुळे लोकांच्या मनामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये भीती होती. आता जे अतिआवश्यक गोष्टी असतात, समजा खाण्याच्या, पिण्याच्या, आजाराच्या, यांच्यासाठी तेवढी बंदी नव्हती, पण यांच्यासाठी सुद्धा एक लिमिटेड काळ होता. आता जे किराणा दुकानदार होते त्यांना जास्त ओपन करता येत नव्हतं आपलं दुकान. त्या कारणामुळे ते काय करायचे, घराच्या पाठीमागून एक छोटासा दरवाजा ठेवायचे, तर त्या दरवाजामधून किराणा माल सप्लाय करायचे. आता प्रत्येक दुकानदार आपापल्या हिशोबानं आपापला व्यवसाय चालवायचा. तर ज्या जागेवर सूरज राहत होता त्या जागेवर सुद्धा एक किराणा दुकान होतं आणि सूरजच्या घरामधलं काहीतरी संपलं होतं किराणा सामान. तर त्यावेळेस सूरजची जी आई आहे ती सूरजला म्हणते की बाळा, आज तुला थोडंसं सामान आणावं लागेल. आता सूरजला हे माहिती होतं की दिवसा तर बाहेर निघणं शक्य नाही, पण रात्री दहा साडेदहाच्या दरम्यान सगळं काही शांत असतं, त्यावेळी जास्त पोलीसही नसतात आणि आपण रात्रीच्या वेळी जाऊन ते सामान सगळं घेऊन येऊ शकतो. आता रात्रीचा साडेदहा अकरा वाजले होते, तर त्या टायमाला शहरामध्ये कोणी जास्त झोपत नाही. आपल्या खेड्यामध्ये चालतं, आठ नऊच्या दरम्यानमध्ये सगळेजण झोपी जातात, जेवण वगैरे करून सगळं. पण शहरामध्ये साडेदहा अकरा बारा वाजेपर्यंत कोणी झोपत नाही, आपापल्या घरामध्ये सगळे जागेच असतात. तर सूरजचा एक मित्र होता ज्याचं नाव लोकेश असं होतं आणि तो जिगरी मित्र होता. त्याने त्याला फोन केला, त्याला म्हणलं की आपल्याला थोडंसं सामान आणायचं आहे, तर चाल माझ्यासोबत. तर तो म्हणला की ठीक आहे, मी येतो. आता हे दोघेही जण आपल्या घराच्या बाहेर पडले आणि त्या दुकानाकडे निघाले. आता दुकान थोडंसं अंतरावर होतं, त्या कारणामुळं जरा लांब पडलं होतं. आता जिथून तो रस्ता होता तो रस्ता या गल्ल्याबोळ्यांनी होता. आता त्या गल्ल्याबोळ्यामध्ये जे राहणारे कामगार होते ते त्यांच्या घराकडं त्यांच्या गावाकडं निघून गेले होते. त्या कारणामुळे त्या गल्ल्याबोळ्यामध्ये लाईटा वगैरे तेवढे काही नव्हते, सगळं काही बंद असल्यासारखं होतं.
पूर्ण काय अंधार असल्यासारखं, जिकडं बघावं तिकडं अंधारच. आणि यांना मोकळ्या रस्त्याने जायला परमिशन नव्हती, कारण की मोकळ्या रस्त्याने जावं तर पोलीस जे होते ते आडवे येत होते. तर यांनी निर्णय केला की आपण असंच बोळ्या बोळ्यानं आपण जाऊयात, म्हणजे गल्ली गल्लीनं आपण जाऊयात. तर एका गल्लीनं घुसले ते आणि दुकानाकडे निघाले. आता ज्यावेळेस ते दुकानाकडे निघाले त्यावेळेस सगळ्या गल्लीमध्ये अंधार होता आणि यांना काही दिसत नव्हतं. थोडं अंतरावर गेल्याच्या नंतर यांना पाठीमागून एक चाहूल लागली की कुणीतरी आपल्यासोबत तिसरंही चालतंय. लोकेश सूरजला म्हणतो की यार सूरज, कुणीतरी आपल्या पाठीमागं चालतं रे, बघ बरं. आणि दोघेही जण पाठीमागं वळून बघतात तर त्यांना काही खास दिसत नाही, कारण की पूर्ण गल्लीमध्ये अंधार होता आणि त्या अंधारामध्ये तेवढं व्यवस्थितशीर दिसत नव्हतं. पण एका जाग्यावर एक छोटासा लाईट असा लागलेला होता. मग सूरज आणि लोकेश हळूहळू समोर गेले आणि त्या लाईटाच्या जवळ गेल्याच्या नंतर परत एकदा पाठीमागं वळून बघितलं तर त्यांना एक आकृती दिसली. एक अशी आकृती की त्या आकृतीकडे पाहिल्याच्या नंतर माणसाला असं वाटेल की ती एक लेडीज आहे. डोक्यावरून पदर होता आणि असं वाटत होतं की साडी वगैरे घातलेली होती, डोक्यावरून पदर होता आणि एका जागेवरती उभी आहे. आता यांना कळत नव्हतं की नेमकं ते काय आहे, नेमकी ती आकृती आहे किंवा खरंच कोणी आहे का उगाच आपल्याला काही भास होतोय. आता जो सूरज आहे तो जोरात म्हणतो की कोण आहे तिकडं, म्हणजे कोणी येतं आहे का आमच्यासोबत, तुम्ही कोण आहात, असं एकदा दोनदा ते बोलला. आता बोलल्याच्या नंतर समोरून काही रिस्पॉन्स आला नाही, तर यांना वाटलं की यार भाई आपला भास असेल, त्यामुळे दोघे जण त्या लाईटाखालून समोर निघले. आता हे जसे समोर निघले ती आकृती ही समोर समोर यायला लागली आणि जशी ती आकृती त्या लाईटामध्ये आली त्यावेळेस यांच्या पायाखालची जमीन सरकली. यांनी ज्यावेळेस पाठीमागं वळून, आता यांना समजलं ना की पाठीमागं काहीतरी आहे, आणि यांनी जेव्हा आवाज दिला त्यावेळेस काही रिस्पॉन्स भेटला नाही तरीसुद्धा मनामध्ये एक दुगदुगी राहते. बघा, तुम्ही जर एखाद्या वेळेस अंधाऱ्या जागेवर गेले असाल आणि अंधारामध्ये जर तुम्हाला असं वाटलं की कुणीतरी काहीतरी गडबड आहे आपल्यापाशी, तर मनामध्ये कुठंतरी ना ती एक गोष्ट खचत असते की हां काहीतरी गडबड आहे म्हणून. तर तसंच यांच्या मनामध्ये ते होतं की काहीतरी गडबड आहे म्हणून. तर यांनी पाठीमागं वळून बघितलं तर ती जी आकृती आहे ती ॲक्च्युली त्या प्रकाशाखाली होती, त्या लाईटाच्या. आणि जेव्हा यांनी तिच्याकडे बघितलं त्यावेळेस यांच्या पायाखालची जमीन अशी पूर्ण म्हणजे सरकलीच. यांनी या अगोदर तसं दृश्य कधीच बघितलं नाही आणि याच्यानंतरही ते कधी बघणारही नव्हते असं त्यांना वाटलं होतं. असं की त्यांना असं वाटलं की आता आपण मेलो, आता आपण राहणारच नाही. जे ती लेडीज त्या लाईटाखाली आली होती तिनं एक हिरव्या कलरची साडी घातलेली होती, कडक अशी राहते ना काठापदराची साडी, तशा काठापदराची साडी घातलेली होती. तिचा पदर असा डोक्यावरून होता आणि टोंगळ्यापर्यंत साडी वर होती आणि जे तिचे पाय होते खालचे ते अर्धे जळालेले होते.
आणि तिचे पाय उलटे होते आणि तिचे जे हात होते ते सुद्धा अर्धे जळालेले दिसत होते, पण हातामध्ये भरकच बांगड्या दिसत होत्या. आता ती ज्या लाईटाच्या प्रकाशामध्ये उभी होती तो लाईट फार भक्क होता, त्या कारणामुळे यांना ते सगळं काही दिसलं. आता ते दिसल्याच्या नंतर हे दोघे जण एका जागेवर थांबले, यांना घाम सुटायला लागला. हे बघतायत तिकडं, तर आता ती जी महिला आहे ती पण एका जागेवर थांबली आणि हळूवार हसायला लागली. आता पाच ते सहा सेकंद झाले असतील, ती महिला हसली यांच्याकडे बघून आणि जोरात यांच्याकडे पळत सुटली. आता यांच्याकडे पळत सुटल्याच्या नंतर हे दोघेही जण पळत सुटले. यांना समजत नव्हतं की कुठं जावं आणि कुठं नाही म्हणून. पूर्णपणे म्हणजे यांना काही कळालंच नाही. यांना असं वाटत होतं की यार आता आपण मेलो. आता ज्या वेळेस आपल्याला इतकी जास्त भीती वाटते की आपलं काही खरं नाही आहे, आपण आता मरणार आहे, त्यावेळेस आपल्याला कळत नाही कोणीकडे पळावं कोणीकडे नाही पळावं. तसं या दोघा जणांचं झालं. हे दोघा जणांना समजत नव्हतं की कुठं पळावं कुठं नाही म्हणून. हे एका त्या बिल्डिंगमध्ये घुसले, एका कारखान्यामध्ये घुसले. आता तो कारखाना बंद पडलेला होता. जेव्हा लॉकडाऊन लागलं होतं त्यावेळेस तर बाकीचे बंद पडलेलेच होते, पण ज्या कारखान्यामध्ये हे दोघं जण घुसले होते तो कारखाना ऑलरेडी अगोदरपासूनच बंद पडलेला होता. त्याच्यामध्ये घुसले आणि एका रूममध्ये जाऊन एका कोपऱ्यामध्ये बसले. आता रूममध्ये गेल्याच्या नंतर एका कोपऱ्यामध्ये बसल्याच्या नंतर सूरज एकीकडे गेला, लोकेश एकीकडे गेला. आता पळण्याच्या नादामध्ये काय एकमेकाला काय कळत नव्हतं कोणतं कोणीकडे चाललंय आणि कोणतं कोणीकडे नाही. आता दोघंही जण एकमेकाच्या जवळून लांब गेलेले होते. सूरज एका रूममध्ये एका कोपऱ्यामध्ये बसलेला होता आणि लोकेश दुसऱ्या दिशेने होता. आता सूरज ज्या कोपऱ्यामध्ये बसलेला होता त्या कोपऱ्यामध्ये त्याला फक्त आणि फक्त दरवाजा दिसत होता, बाकी पूर्ण रूममध्ये अंधार दिसायचा. पूर्ण रूममध्ये अंधार गडप, आणि फक्त तो दरवाजा तेवढाच दिसायचा. थोडाफार प्रकाश बाहेरून येऊ लागला, त्या कारणामुळे तो तेवढा दरवाजा दिसायचा त्याला. सूरज फार भिलेला होता, त्याचं पूर्ण अंग घामानं ओलं चिंब झालेलं होतं. काळजाचा जो त्याचा आवाज आहे तो आवाज त्याला ऐकू येत होता. आणि सेम ही कंडिशन लोकेशची सुद्धा होती. आता जो लोकेश होता ज्या जागेवर होता त्या याच्यामध्ये, आता तो अशा जागेवर होता की तिथं पूर्ण अंधार दिसू लागला त्यालाही. आता पूर्ण फॅक्टरी पहिल्यापासूनच बंद पडलेली होती, त्या कारणामुळे त्या फॅक्टरीमध्ये लाईट वगैरे नव्हती आणि लॉकडाऊन पडल्याच्या नंतर बाकीच्या चालू फॅक्टरी होत्या त्यासुद्धा बंद पडलेल्या होत्या आणि त्याचे वॉचमॅन वगैरे ते सगळं काही घरी बसलेले होते, काहीच नव्हतं. तर जे ले लोकेश होता ते ज्या जागेवर उभा होता त्या जागेवर एकदम शांतता होती. तो कुठं घुसला होता काय नाही त्याला काहीच माहिती नव्हतं, पण त्याच्या कानावर एक आवाज यायला लागला आणि तो आवाज होता घुंगरांचा आवाज, छन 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 अशा प्रकारचा. आणि ज्या जागेवर सूरज बसलेला होता त्या जागेवर एक फक्त दरवाजा दिसत होता आणि त्या दरवाजामध्ये हळूहळू एक आकृती मोठी होत होती. असं वाटत होतं की कोणीतरी जवळ येते किंवा ती आकृती त्या दरवाजामध्येच मोठी होती. आता दोघाही जणांची अवस्था एकाच टाईपची होती. दोघाही जणांचे शरीर ओलेचिंब झाले होते, अंगाला घाम सुटलेला होता, काळीज धडधड करत होतं. या दोघांनाही असं वाटत होतं की हा ही जी रात्र आहे ना, ही रात्र आपल्या आयुष्यातली आखरी रात्र आहे. त्यावेळेस जे लोकेश आहे त्याला असं जाणवलं की कुणीतरी त्याच्या खांद्यावर हात ठेवला आहे आणि तो हात असा नॉर्मली नाही आहे, तो हात असा ठेवला की तो हात हालतही नाही आहे आणि काही करतही नाही आहे. त्याच्या खांद्याला पक्क घट्ट असं त्या हाताने पकडलेलं आहे. त्याला हलताही येत नव्हतं आणि डुलताही येत नव्हतं, त्याला समोरही जाता येत नव्हतं आणि पाठीमागेही येता येत नव्हतं, एकदम असं भयानक पद्धतीनं. आणि जे सूरज आहे ते एका कोपऱ्यामध्ये बसलेला होता आणि त्याच्यासमोर ती आकृती त्या दरवाजामध्ये उभी होती. आणि हळूवार जे सूरज एका जागेवर बसलेला होता तिथे त्यानं त्या आकृतीकडे बघितलं तर ती आकृती हसत होती. आता विचार करा, पूर्ण अंधार आहे, पूर्ण शॅडो आकृती आहे आणि त्या आकृतीमध्ये ती आकृती हसण्याचा भास होतोय आणि ते हसतं तिचं दिसतंय माणसाला, हसणं एवढ्या भयानक दिसतंय की तिचे मोठे मोठे दात दिसत आहेत फक्त त्या काळ्या आकृतीमध्ये, पांढरे शुभ्र मोठे मोठे दात. तर कसं वाटेल सेम या पद्धतीचं सूरजला दिसलं. सूरजला काय समजत नव्हतं त्या आकृतीसमोर आणि तेवढ्यात सूरजच्याही खांद्यावर कुणीतरी हात ठेवला. आता सूरजला उठताही येत नव्हतं, पळताही येत नव्हतं आणि बसताही येत नव्हतं. अधर जे लोकेश होता त्याला असं वाटलं की अधर कुणीतरी त्याला असं हवेत वर उचललंय, अधर असं त्याला जाणवत होतं आणि त्याच्या खांद्यावरचा हात तो निघत नव्हता. त्याला असं जाणवलं की तो एकदम असं छतापर्यंत गेल्यासारखं गेला आणि तो तिथून खाली सुटला. गनिमत ते ज्या रूममध्ये होतं त्याचं छत काही लय मोठं नव्हतं, सहा एक फुटापर्यंत, साडेसहा सात फुटापर्यंत असं लांब छत होतं. म्हणजे ते एक स्टोर रूम असल्यासारखं होतं त्या फॅक्टरीचं, एक छोटीशी रूम होती. त्या रूममध्ये जे लोकेश आहे तो एकदम छतापर्यंत आता अद्धर उचलला गेला आणि वरून खाली सुटला. आणि जसा तो सुटला जमिनीवर पडला तसं तो सूरजच्या समोर पडला आणि सूरजच्या खांद्यावरचाही हात निघाला आणि लोकेशच्या खांद्यावरचाही हात निघाला आणि त्यांच्यासमोर तो एक दरवाजा दिसला. दोघंही जण उठले. जो लोकेश होता तो झांजाळत झांजाळत होता, त्याच्या डोक्याला थोडासा मार लागला होता आणि दोघंही जण त्या फॅक्टरीमधून बाहेर पडले. आता ते दोघं जण जसे बाहेर पडले तसं त्या फॅक्टरीमधून जोरात चिरकण्याचा आवाज आला लेडीजचा. आणि असं यांना जाणवलं की ती लेडीज चिरकत चिरकत त्याच्या पाठीमागं पळत येते. पण हे दोघं जण घरापर्यंत थांबले नाहीत. जसे घरामध्ये आले तसं बघितलं जे लोकेचं डोकं आहे ते थोडंसं फुटलेलं होतं. आता सूरजची आई घाबरली की यांचं डोकं इतकं कसं काय फुटलं म्हणून. यांनी जेव्हा त्याच्या आईला सांगितलं त्यावेळेस त्यांची आई म्हणली की बाबा आता गेलेत गेले, याच्यानंतर जाऊ नका, आपण एक बार जो उपाशी झोपी जाऊ, हे लॉकडाऊन उघडल्याच्या नंतर आपले कामं चालू करू, पण तुम्ही असं जाऊ नका बाहेर. तर ही होती मुंबईमधल्या भिवंडीमध्ये सूरज आणि लोकेशसोबत घडलेली एक सत्य घटना. आता ही कथा तुम्हाला कशी वाटली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर मला कमेंट करा की तुमच्यापाशी पण एखादी स्टोरी आहे म्हणून मी तुम्हाला एक व्हॉट्सअप नंबर देईल, त्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही मला ती तुमची स्टोरी पाठवू शकता. तर मंडळी, ज्या आपण आपण स्टोऱ्या सांगतो त्या स्टोऱ्या फक्त आणि फक्त मनोरंजन म्हणून आहे का, तुमच्या वास्तविक जीवनाशी या सगळ्या स्टोऱ्यांचा काहीही संबंध नाही आहे किंवा काहीही संबंध जोडून घेऊ नका.
आपल्या चॅनलवर आपण अंधश्रद्धा पसरवत नाही, आपण एक फक्त एंटरटेनमेंट म्हणून हे चॅनल चालवतो. तर ही गोष्ट लक्षात असू द्या. कमेंट करण्या अगोदर मूर्खासारख्या काही लोक कमेंट करतात आणि त्यांनाही कळत नाही की आपण काय कमेंट करतो. तर चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.